अध्ययन निष्पत्ती. विद्यार्थी आपल्या परिसरातील नेहमी दिसणारे प्राणी पक्षी ओळखतो. वर्ग माध्यमिक गट, वय गट चौदा ते अठरा वर्ष. विषय पर्यावरण आणि विज्ञान. मॅन्युअल. पाठाचे नाव वनस्पती आणि प्राणी. घटक प्राणी पक्षी ओळखणे व आवाज ऐकणे. प्राण्यांचे प्रकार व पक्षी. पाळीव प्राणी, जंगली प्राणी, जलचर प्राणी, उभयचर प्राणी व पक्षी. पाळीव प्राण्यांची ओळख करून घेऊ. पाळीव प्राणी. गाय, शेळी व म्हैस हे आपणास दूध देतात. कुत्रा घराचे राखण करतो. गाढव वजे वाहतो. बैल शेतात काम करतात. मनुष्य घोड्यावरून प्रवास करतो. कोंबडी अंडी देते. उंट, मेंढी, मांजर आणि ससा हे पाळीव प्राणी आहेत. जंगली प्राण्यांची ओळख करून घेऊ. जंगली प्राणी. वाघ, चित्ता आणि बिबट्या हे एकसारखे दिसतात. या प्राण्याचे नाव काय आहे? सिंह आहे. या प्राण्याचे नाव जिराफ आहे. हत्तीला ताकद खूप असते. गवा हा प्राणी म्हशीसारखा दिसतो. झेब्राच्या पाठीवर काळा व पांढऱ्या रंगाच्या पट्ट्या असतात, तर गेंड्याला शिंग असते. हरिण आणि माकड जंगलात राहतात. ह्या प्राण्याचे नाव काय आहे? लांडगा, अस्वल व कोल्हा आहे. आपण आता जलचर प्राण्यांची ओळख करून घेऊ. जलचर प्राणी.
मासे नदी, समुद्र आणि तलाव इथे आढळतात. त्याचप्रमाणे कासवसुद्धा पाण्यात असतो. खेकड पाण्यात व जमिनीवर आढळते. हा प्राणी कोणता आहे ओळखा पाहू. बेडूक आहे. मगर पाण्यात राहते, त्याचप्रमाणे जमिनीवर आढळते. बेडूक, कासव, मगर व खेकड हे जमिनीवर व पाण्यात आढळतात. उभयचर प्राण्यांची ओळख करून घेऊ. उभयचर प्राणी. समुद्रात वेगवेगळ्या प्रकारचे मासे भेटतात. नाग हा सरपटणारा प्राणी आहे. त्याचप्रमाणे नाग हा विषारी साप आहे. घोणस व मनियार हे सुद्धा विषारी साप आहेत. घोणस व अजगर दिसायला सारखे दिसतात. जमिनीवर व आकाशात उडणारे पक्षी यांची ओळख करून घेऊ. गरुड आकाशात उंच भरारी घेतो. त्याचप्रमाणे घुबडसुद्धा आकाशात उडते. मोर सुंदर असा नाचतो व सुंदर असा आवाज काढतो. हा चिमण्यांचा थवा आहे. चिमण्या आकाराने लहान पक्षी आहे, तर कावळ्याचा रंग काळा आहे. पोपट मिठू मिठू बोलतो. बगळ्याचा रंग सफेद असतो. प्राणी व पक्षी यांचा आवाज ऐकूया. मांजर, कुत्रा, घोडा, शेळी, गाय, हत्ती, वाघ, सिंह, गाढव, कोंबडी, मोर, पोपट, चिमणी, कावळा, कबूतर.